पॅनिक, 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 भीतीचा जबरदस्त झटका, इतका झटका की आपल्याला काही कळत नाही. <laughs> याला आपण पॅनिक म्हणतो. म्हणजे कसं, अगदी साधं उदाहरण देतो. पाऊस नेहमी पडतो, कधी कधी जोरात पाऊस पडतो, आपण म्हणतो मुसळधार पाऊस पडला, पण कधी कधी मात्र क्लाउड बर्स्ट होतो, ढगफुटी होते आणि अचानक पाऊस कोसळतो, इतका कोसळतो की आपल्याला काही उमजतच नाही काही चाललंय काय. म्हणजे चिंता सर्वांना कमी जास्त प्रमाणात वाटत असतेच, पण कधी कधी चिंता ढगफुटीसारखी अंगावर येते, अचानक येते, मनाची एकदम जबरदस्त पकड घेते, काही सुचेनासं होतं. म्हणजे हे काय चाललंय एकदम अनोळखी वाटायला लागतं, छातीत भयंकर धडधड व्हायला लागते, श्वास घेता येत नाही, एके जागी बसवत नाही आणि काय होतं हे कळतही नाही. लोक म्हणतात काय झालं, काय झालं, काय झालं, हां काय काय नाही, काय नाही, काय नाही, अशी आपण काहीतरी वेग उत्तर द्यायला लागतो. पण सगळे म्हणतात तुला कसली तरी जाम भीती वाटते. काय काय भयंकर नाही सांगता येत, पण काहीतरी भयंकर होतंय आतल्या आत आणि काहीतरी बाहेर विचित्र घडेल असं मला धास्ती वाटते आहे. याला आपण पॅनिक असं म्हणतो.